नमस्कार, आज आपण पाहणार आहोत सोप्या किचन टिप्स. डाळ बनवताना सोड्याचा वापर करू नका, यामुळे व्हिटॅमिन B12 नष्ट होऊन पौष्टिक गुणधर्मही नष्ट होऊन जातात. फ्रीजमध्ये 4 ते 5 कोळसा ठेवा, यामुळे फ्रीजमधून निघणारी अपायकारक गॅस कार्बन डायऑक्साईड कोळसा संपूर्ण शोषून घेतो. भाजी बनवून झाल्यावर गरम मसाला घातल्याने भाजी चविष्ट बनते. कोणतीही भाजी पातळ झाली तर 2 बटाटे कुस्करून त्यात घाला, भाजी चविष्ट आणि दाटसर बनते. भेंडी शिजवताना चिकट होते, अशा वेळेस वरून थोडेसे मीठ आणि तेल सोडावे आणि झाकण न ठेवता हलक्या हाताने हलवत राहावे. काही वेळाने भेंडी अजिबात चिकट होत नाही. पावसाळ्यामध्ये बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरी बनवायला गेला तर भाकरी तुटते, तर अशा वेळेस गरम पाणी करून पिठात मिक्स करून जरा वेळाने पीठ मळून भाकरी बनवा, यामुळे भाकरी अजिबात तुटत नाही. जेवण करून झाल्यावर लगेच तहान न लागणे हे एक शरीर तंदुरुस्त असण्याचे उत्तम लक्षण आहे. जेवताना जास्त पाणी पिऊ नका. जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासाने पाणी प्या. भाजी जर तिखट झाली असेल किंवा खारट झाली असेल तर त्यामध्ये ब्रेडचे तुकडे बुडवून काढा आणि त्यावर कोथिंबीर घाला, त्यामुळे भाजीचा खारटपणा कमी होतो. वेलची पावडर करताना त्यात 1 चमचा साखर घालून वाटून घ्या, त्यामुळे वेलची छान बारीक पावडरमध्ये तयार होते. वेलची घालताना सालीसकट घालावी, त्यामुळे चहाला चव देखील छान येते. आणि जर बारीक मिक्सरमध्ये वाटायची असेल तर त्यामध्ये साखर घालून वाटा, पटकन बारीक होते. कोणत्याही ग्रेव्हीमध्ये तेल किंवा तूप जास्त झालं तर थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवा, तेल वर येतं. आता हे तुम्ही आरामात चमच्याने काढू शकता व भाजीमध्ये देखील जास्त वाटू शकत नाही. तांदळाची खीर बनवताना त्यात वेलची, जायफळ, थोडा रवा घालावा, यामुळे खीर चविष्ट आणि दाटसर होते. छोलेची भाजी बनवताना आधी छोले कुकरमध्ये घालून काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि तमालपत्र घालून एक शिट्टी घ्या, त्यामुळे भाजीला सुगंध आणि चव देखील उत्तम येते. भाजीत लसूण घालून सुद्धा चव येत नसेल तर लसूण पाकळ्या ठेचून घालाव्यात, भाजी चविष्ट आणि उत्तम प्रकारे छान बनते. मुरंबा बनवताना पाकात 1 चमचा ग्लिसरीन मिक्स करा, त्यामुळे साखर कमी लागते आणि मुरंबा देखील छान बनतो.
आपण इडलीचे पीठ तयार झाले की त्यापासून इडली, डोसा, उत्तप्पा बनवतो. मग पीठ उरले की आपण तसेच फ्रीजमध्ये ठेवतो. मग ते थोडे आंबूस होते तेव्हा त्यामध्ये नारळाचे ताजे दूध काढून मिक्स करावे. त्यामुळे डोसा अगदी चविष्ट आणि आंबट होत नाही. राजम्याची भाजी बनवताना त्यामध्ये एक उकडलेला बटाटा सोलून किसून घालावा. त्यामुळे राजमा छान मसालेदार व छान टेस्टी बनतो. कोशिंबीरमध्ये दही घातल्यावर थोड्या वेळाने पाणी सुटते. तर कोशिंबीर बनवताना तुम्ही दही एका कापडात ठेवून किंवा चाळणीवर ठेवून मग ते दही त्यामध्ये घाला. त्यामुळे कोशिंबीरला पाणी सुटत नाही. कॉफी बनवताना आपण जायफळ पावडर कॉफीमध्ये मिक्स करून ठेवा, त्यामुळे कॉफी चविष्ट बनते. हिरव्या पालेभाज्या शिजवताना झाकण ठेवून वाफेवर शिजवाव्यात, म्हणजे त्यातील व्हिटॅमिन वाफेसोबत निघून जात नाही. आठवड्यातून एकदा झोपताना वॅसलीनमध्ये व्हिटॅमिन ईची गोळी कॅप्सूलमध्ये मिसळून चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावर ग्लो येतो आणि आपल्या चेहऱ्याची चमक देखील वाढते. जेवताना कच्चा कांदा खाल्ल्याने बीपी कंट्रोलमध्ये राहतो आणि ब्लॉकेजेस पण दूर होतात. आंबट दही खाणे टाळावे, त्यामुळे पित्ताचा त्रास होऊ शकतो. किचनच्या कट्ट्यावर लिंबाचा रस पडल्यावर डाग पडतात, तर अशा वेळेस त्या ठिकाणी बटाटा चोळा, डाग पडलेले निघून जातात. नारळ जास्त दिवस टिकवण्यासाठी नारळाच्या शेंडीचा भाग वरच्या दिशेला राहील असा ठेवावा. नारळ जास्त दिवस टिकतो. ह्या होत्या आपल्या आजीबाईतल्या बटव्यातल्या काही छोट्या व किचनसाठी अत्यंत उपयुक्त अशा किचन टिप्स. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.